12 वाजून 45 मिनिटानं, 12 वाजून 45 किंवा 12 वाजून 45 मिनिटं रात्रीच्याला मला टेंटच्या बाहेरनं मला आवाज यायला लागलं. आवाज यायला लागलं मला. अय, एकदम माझी परिस्थिती बेकार, आसपास तर कोणी नाही ती. हे असला आवाज कसला? अय, बाहर निकलो, मुझे क्यों छेडा? मग मग अशी वेगळी असं आवाज, वेगळ्या प्रकारचा आवाज एकदम यायला लागलं मला.
हां हां हां
मी म्हणलं, काय भानगड? मी कॅमेरा चालू केला, कॅमेरा चालू केला. मी भिलो नाही. मी बाहेर गेलो टेंटच्या, डायरेक्ट बाहेर गेलो मी. टेंटच्या बाहेर गेलो. मग मी तिथं मी म्हणलं ना, मी तिथं बोलून दाखवलं. म्हणलं, अगर मुझसे कुछ गलती हुई है तो मुझे माफ़ कर दो. मैं महाराष्ट्र से, भारत से हूँ और अगर मुझसे कुछ गलती हुई है तो मुझे माफ़ कर दो. मैं बस आज की रात यहाँ पे रुकने के लिए आया हूँ. मैं साइकिल यात्री हूँ और मैं देश देश से साइकिल यात्रा करता हूँ. मेरा आपको कुछ बोलने का इरादा नहीं था. अगर मुझसे कुछ गलती हुई है तो मुझे कृपया माफ़ कर दो. मुझसे गलती हुई है, मुझे माफ़ करो. माझ्या लक्षात आलं ना, मी त्यात लघवी केली होती.
हम्म, हम्म.
मी जाऊन नंतर टेंटमध्ये झोपलो. नंतर ती आवाज यायला, मी जाऊन तिथं बोललो समोर समोर. ती माझ्यासाठी लई मोठी धाडस गोष्ट होती. भूताचा आवाज येताना टेंटच्या बाहेर निघून बोलायचं म्हणजे जोक नाही.
<laughs>
उचलून आपटल्यावर काय करता? हा, लय बेकार काम आहे.